आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम ला पैसे घेत पण अध्यक्ष महाराज एकीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करत असताना एक ओ वाय ओ नावाची एक हॉटेल चेन तयार झाली अध्यक्ष महाराज मी आता येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी ओ वाय ओ आणि वो मनात शंका आली की हे ओ वाय ओ हॉटेल चेन काय अध्यक्ष महाराज ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतली जात नाही कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोगी भाड्याने दिल्या जाते ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे की ओ वाय ओच्या च्या माध्यमातून जर वीस वीस किलोमीटर मध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याच अर्थशास्त्र कच्चा आहे कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो त्यापेक्षा शहरातल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं पण ओवायो मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे इथं जर संस्कृतीचा रास होत असेल तर मान्य ऊर्जा राज्य उद्योग आपला गृह राज्यमंत्री बसले आहे त्यांना ओ आय ओचा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती ओ आय ओ आहे याची माहिती हे माननीय मंत्री मोदयांनी देण्याची आवश्यकता आहे या गृह विभागामध्ये आपण पैसे तर अनेक दिले पण अध्यक्ष महाराज काही कायदे बदलले जात नाही जसा अध्यक्ष महाराज बेटिंगचा कायदा आहे ताबडतोब जमानत होता महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम हा जुना मुंबई जुगार असा हा अध्यक्ष महाराज कायदा आहे आणि मग या व्याख्येमध्ये आता क्रिकेट बेटिंग सट्टा याचा समावेश करणं आवश्यक आहे मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महाराज युवा पिढी या क्रिकेटवर प्रेम करणं मी समजू शकतो पण या माध्यमातून बेटिंगवर पैसे जाऊन आणि एक तर न्यूज आली आहे की त्यांनी यासाठी वडगानी जमा केलेले व्यवसायाचे पैसे हे बेटिंग वर जाऊ मा गे आणि नंतर वडील जेव्हा मारायला उठ गे तेव्हा पोरांनी वडगांनाच मारहाण केली तर संस्कृती रक्षक महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अशा घटना जर मर्यादित करायच्या असेल तर या कायद्यामधली तरतूद ही बदगवली पाहिजे आणि कलम चार कलम पाचमधली जी शिक्षा आहे की पहिल्या अपराधाबद्दल एक महिना कारावास व दोनशे रुपये दंड दुसऱ्या अपराधाबद्दल तीन महिन्यापर्यंत शिक्षा यामध्ये अध्यक्ष महाराज जमानत होते आणि हा गुन्हा कबूल करून फक्त दोनशे रुपये हा दंड हा अध्यक्ष महाराज दिला जातो आणि त्या दृष्टीने सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे